जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणतीस मे इसवी सन सोळाशे सहासष्ट छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे कैदेत असताना मोगल सरदार रामसिंग याची महाराजांवर देखरेख होती. रामसिंगचा कारभारी परकालदास याने इसवी सन एकोणतीस मे सोळाशे सहासष्टला डिंगल भाषेत लिहिले होते. शिवाजी महाराज मध्यम उंचीचे आहेत. त्यांचा वर्ण आश्चर्यकारक गोरा आहे. हिंमत व वीरवृत्तीने युक्त असे त्यांचे म व्यक्तिमत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी देखील आहे. एकोणतीस मे इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांची समंत्रक मुंज राजश्रींची मुंज झाली. उपनयन संस्कारामुळे महाराज आता द्विज झाले होते. उत्तरेस क्षत्रियांचे व्रतबंध होतात त्याप्रमाणे व्रतबंध करावा हा विचार आधी करून भट गोसावी यांनी राजियाचे क्षेत्र व्रतबंध केला. शुद्ध क्षत्रिय आधी केला. मौजी बंधनानंतर त्याच दिवशी दुपारी म्हणजेच यावेळी पंचमी सुरू झालेली होती. तुलादान व तुलपुरुषदान विधी करून महाराजांनी उशिरा मुंज झाल्याबद्दल व आजारावर कळत नकळत घडलेल्या हत्यांबद्दल प्रायश्चित घेतले. एकोणतीस मे इसवी सन सोळाशे ऐंशी पोर्तुगीज अधिकारी वायसरॉय छत्रपती संभाजी महाराजांना पाठवलेले पत्राची नोंद. तो म्हणतो की आपले पिताश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनाची वार्ता कळाली. आम्हास फार दुःख झाले. मृत्यू कोणालाही चुकत नाही. दैवी इच्छेसमोर कोणाचीच मात्र चालत नाही. आपणासारखे शांतता राज्य करणारा राजा प्रजेस लाभला याबद्दल आपली प्रजा अभिनंदनास पात्र आहे. गोव्याच्या वायसरॉयने छत्रपती संभाजी महाराजांना महाराजांच्या निधनाबद्दल शोकसंदेश पाठवला. एकोणतीस मे इसवी सन सोळाशे सत्याऐंशी शेख निजाम हैदराबादी उर्फ मुकर्रब खान कुतुबशाहीतून फितूर. कुतुबशाहीवर जेव्हा औरंगजेब बादशहाचे आक्रमण झाले त्यावेळी खरे तर यांनी औरंगजेब बादशाह विरुद्ध पराक्रमाची शर्थ केली. जेव्हा एखादा शूर सरदार युद्धात पराजित होत नसतो तेव्हा त्याला बुद्धिबळाच्या पटावर पराजित करण्याचे औरंगजेब बादशाह माहीर होता. साम दाम दंड भेद वापरून शेख निजाम यास औरंगजेब बादशहाने प्रलोभने दाखवून अखेर फितूर केलाच. एकोणतीस मे इसवी सन सतराशे सदतीस मनोरावर विजय.
तांदुळवाडी किल्ला जिंकल्यानंतर लगेच आपली विजयी घौडमौड मनोराच्या दिशेने निघाली. बरबाजी तपकीर, आवाजी कवडे, विठ्ठलना विठ्ठल विश्वनाथ या धारकऱ्यांनी पंधरा मे सतराशे सदतीस मध्ये मनोर किल्ल्याचा वेढा दिला आणि मदतीस नरवीर चिमाजी अप्पांनी होनोजी बालकवडे या सरदारास पाठवले आणि एकोणतीस मे सतराशे सदतीस विजय मिळवला. पण पोर्तुगीजांना शिवडे मनोरच्या मदतीस आली, पण मराठ्यांच्या विजयाची धुंदी पुढे पोर्तुगीजांना पळ काढावा लागला.